ज्येष्ठ समाजसेवक anna hajare यांच्या नावे पुण्यात लावण्यात आलेल्या एका बॅनरमुळे खळबळ उडाली आहे. या बॅनरवर आता तरी उठा अण्णा, मतांची चोरी झाली आहे असा मजकूर लिहिण्यात आलेला आहे. मात्र ज्यामुळे अण्णांचा अण्णांना पुन्हा आंदोलन करण्याची या बॅनरद्वारे मागणी करण्यात आली आहे. मात्र या बॅनरवरून anna hajare प्रचंड नाराज झाले असून त्यांनी याबाबत तीव्र शब्दात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की वयाच्या नव्वदाव्या वर्षीही आपल्याला काम करण्यास सांगितलं जात असल्याबद्दल त्यांनी संताप व्यक्त केला किंवा नाराजी देखील व्यक्त केली आहे. पुण्यातील या बॅनरबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना anna hajare म्हणाले की मी आत्तापर्यंत खूप काम केलं आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी मी अनेक आंदोलनं केलेली आहेत. माझ्या प्रयत्नांमुळे या देशात दहा कायदे देखील अस्तित्वात आलेले आहेत. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल आणि लोकायुक्त असे महत्त्वाचे कायदे माझ्या आंदोलनामुळे लागू झालेले आहेत. या देशात मोठ्या प्रमाणात जनजागृती निर्माण झालेली आहे. पुढे बोलताना त्यांनी थेटपणे तरुणांना असं आवाहन करताना म्हटलं की आता माझं वय नव्वद वर्षांचं आहे. मी नव्वद वर्षांचा झालो तरी देखील मला काम करायचं आणि तुम्ही झोपा झोपून राहायचं किंवा झोपा काढायच्या असं जर कोणी विचार करत असेल तर ते चुकीचं आहे. माझ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा मी गेल्या काळात जे केलं ते आता तरुणांनी करावं. anna hajare यांनी थेटपणे तरुणांना उद्देशून सांगितलं की आजपर्यंत मी जे काही केलं ते आता तरुणांनी पुढे न्यावं. या देशाचे नागरिक म्हणून त्यांचंही एक कर्तव्य आहे. फक्त बोट दाखवून हे करा ते करा म्हणणं देखील चुकीचं आहे. यातूनही काहीही साध्य होणार नाही. तरुणांनी आता जागं व्हायला हवं आणि देशासाठी योगदान द्यावं. anna hajare यांनी दोन हजार बारा साली दिल्लीत लोकपाल विधेयकासाठी ऐतिहासिक असं आंदोलन केलं होतं. या आंदोलनानं देशभरात भ्रष्टाचार विरोधी लढ्याला एक चालना देखील त्यावेळी मिळालेली होती. माहितीच्या अधिकारासारख्या कायद्यामुळे जनतेला सशक्त करण्यात अण्णांचा मोठा वाटा आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून ते आंदोलनापासून दूर राहिलेले आहेत. तरीही त्यांच्या समाजसेवेतील आणि भ्रष्टाचार विरोधी लढ्यातील वारसा आजही प्रेरणादायी आहे. त्यामुळेच की काय पुण्यातील या बॅनरमुळे anna hajare यांच्या कार्यावरती किंवा कार्यावर प्रश्नचिन्ह आता उपस्थित करण्याचा एक प्रकारे प्रयत्न झाल्याची भावना त्यांच्या समर्थकांमध्ये आणि अण्णांमध्ये देखील आहे. अण्णांनी स्वतः यावरती स्पष्टपणे आपली भूमिका मांडत असताना तरुणांना जबाबदारी स्वीकारण्याचा एक सल्ला दिला आहे. त्यामुळे देशातील नवयुवकांनी, तरुणांनी आता पुढे येत देशासाठी लढलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, भ्रष्टाचाराविरुद्ध लढलं पाहिजे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. हा बॅनर पुण्यातील जो आहे तो कुणी आणि का लावला याबाबत अद्याप समजलेलं नाही, परंतु त्यामुळे पुण्यातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चेला उधाण आले.
Anna Hajare यांचा हा संदेश तरुण पिढीला प्रेरणा देणार आहे. त्यांनी आपल्या आयुष्यातील बहुमूल्य असा वेळ आणि शक्ती देशाच्या भल्यासाठी खर्च केलेली आहे. आता तरुणांनी पुढाकार घेऊन त्यांचा वारसा पुढे नेण्याची गरज आहे. या बॅनर प्रकरणानं पुन्हा एकदा अण्णांच्या कार्याची आणि त्यांच्या विचारांची प्रासंगिकता किंवा त्यांचे कार्य अधोरेखित केलेले आहे. त्यामुळे एकूणच उठा अण्णा आता जागे व्हा या बॅनरमुळे आपल्या भारतात <clears throat> vote चोरी झाली आहे आणि त्यासाठी आता तुम्हाला लढायचं आहे असं आवाहन करण्यात आलेलं होतं. परंतु याच बॅनरवरून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आणि सगळ्यांना आवाहन केले की आता यापुढे जो लढा आहे तो तुम्हालाच लढायचा आहे, कारण की माझं वय हे नव्वद वर्ष झालेलं आहे. एकूणच अण्णांनी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल, पुण्यातील लावलेल्या बॅनरबद्दल आणि देशात होत असलेल्या मतचोरीच्या आरोपांबद्दल आणि एकूणच निवडणूक आयोग यांच्या आणि भाजपच्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.